नमस्कार मंडळी, Manisha's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. हिवाळा सुरू झाला म्हटल्यावर हेल्दी लाडू झालेच पाहिजे. आज आपण डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत गुणकारी असलेले डिंक आणि खारीक खोबऱ्याचे लाडू बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो खारीक बिया काढून मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेतले आहे व अर्धा किलो खोबरंही मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. इथे काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, त्यात काजू, अक्रोड व बदाम घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी डिंक घेतलाय, 3 ते 4 चमचे खसखस व थोडेसे मखाने घेतले आहे आणि 250 ग्रॅम साजूक तूप घेतले. हे सगळे साहित्य आपल्याला तुपावर भाजायचे आहे. त्यासाठी मी कढईत 2 चमचे तूप टाकून घेतले आणि त्यात मखाने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. इथे आपले मखाने छान भाजले आहेत, आपण काढून घेऊया. त्यानंतर 1 चमचा तूप टाकून बदाम लालसर होईपर्यंत तळून घेऊया. बदाम आपले तळून झाले आहे. आता काजू तळून घेऊया. काजूही आपल्याला लालसर रंग आला की काढून घ्यायचे आहे. आता अक्रोड भाजून घेऊया. अक्रोडही छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. अक्रोड भाजून झाले आहे. त्याच कढईमध्ये अर्धी वाटी तूप टाकून आपण डिंक तळून घेऊयात. डिंक आपल्याला छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. आतमध्ये कच्चा राहिला नाही पाहिजे, नाहीतर खाताना दाताला चिटकतो. हे बघा, डिंक मस्त फुललाय. आता आपण डिंक काढून घेऊया. हे बघा, डिंक फोडला की असा चुरा झाला पाहिजे. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं आपल्याला सतत खाली वर करून भाजून घ्यायचं आहे, नाहीतर खोबरं खाली करपेल. खोबरं आपलं मस्त भाजून झालंय. आता आपण काढून घेऊया. आता आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स मिक्सरला बारीक करून घेऊया. आपल्याला ड्रायफ्रूट्सची पावडर नाही करायची, जरा जाडसरच ठेवायचं आहे.
आता मखाण्याची पावडर करून घेऊया. हे बघा, मस्त पावडर झाली आहे, तीही काढून घेऊया. आता आपण डिंक बारीक करून घेऊया. डिंक आपल्याला असाच हाताने मॅश करायचा आहे. इथे मी 3 ते 4 चमचे खसखस घेतले आहे. लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. खसखस छान भाजली, आता काढून घेऊया. त्याच कढईमध्ये 2 ते 4 चमचे तूप टाकून घेऊ व 1 वाटी गव्हाचे पीठ भाजून घेऊया. गव्हाचे पीठ आपल्याला कमी गॅसवर भाजायचे आहे. राहिलेले सगळे तूप टाकून घेऊया आणि पीठ छान हलकं होईपर्यंत भाजून घेऊया. पीठ भाजायला आपल्याला 5 ते 7 मिनिट लागतात. आपलं पीठ छान भाजलंय, मोकळं झालंय, तुम्ही बघू शकता. आता आपण पीठ काढून घेऊया. इथे मी 1 चमचा सुंठ पावडर घातली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करायला हे भांडं छोटं पडते, त्यामुळे मी मोठी परात घेतली आहे. हे छान मिक्स झालंय. आता गुळाचा पाक बनवण्यासाठी आधी हे मिश्रण आपण मोजून घेणार आहोत. तुम्ही कोणतीही वाटी वापरू शकता. आणि त्या मिश्रणाचा अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी गूळ बारीक करून घेतलाय. कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊया व आपण घेतलेला गूळ टाकून घेऊ. सतत हलवत आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. आपला गूळ वितळला आहे, हे आपण मिश्रणामध्ये ओतून घेऊया. आणि मिक्स करून घेऊया. मिश्रण थोडं थंड झालं की याचे लाडू वळून घेऊया.
आपल्याला हे गरम असताना छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण आता थंड झालं आहे. आपण लाडू वळायला घेऊया. हे सगळे लाडू मी आता बांधून घेते. जर तुमचे लाडू वळत नसतील तर हे मिक्सरमध्ये फिरवून घ्या व लाडू बनवा. जर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.